नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक प्रथम पाहुणे शहरातील महत्वाचे विद्यार्थ्यांचा सत्कार करून गौरव आदर्श ह्युमन राईट्स फाउंडेशनच्या स्तुत्य उपक्रम अन्यायग्रस्त मानवाला त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यात अग्रेसर असलेला राष्ट्रीय पातळीवरील आदर्श ह्युमन राईट्स फाउंडेशन या सेवा बाबी संस्थेच्या विद्यमाने कल्याणपूर्व भागातील शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेला विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा नुकताच पार पडला या सोहळ्यात विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन आणि प्रमाणपत्र देऊन जाहीर सत्कार करण्यात आला या प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय नागेश शिर्के यांच्या सकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली कल्याणपूर्व येथील नूतन ज्ञानमंदिर मंदिर शाळेच्या सभागृहात संपन्न झाले कार्यक्रमात विद्यार्थी आणि पालकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला डॉक्टर संजय शिर्के यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या आणि मेहनत सचोटी आणि सकारात्मक दृष्टिकोन याचे महत्व समजावून सांगितले त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचा उपयोग समाजोपयोगी कार्यासाठी करावा आणि चांगला नागरिक म्हणून समाजात स्वतःची ओळख निर्माण करावी कार्यक्रमास अनेक मान्यवर पालक शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते सर्वांनी या उपक्रमाचे कौतुक करत फाउंडेशनचे अभिनंदन केले

संकटिन होते त्यांच्या आईचं निधन बातमी बारा वाजता झालं त्यामुळे हा काही कार्यक्रम थोडा करून संपवायचा आहे आणि काही गोष्टी ह्या अशा असतात की मुलं शिकत असतात पण ह्या मुलांना प्रोत्साहन देणं हे गरजेचं असत्या मी काही मोठं काम करत नाही आहे काही मी सुद्धा असा नाही असायचो ना वया वाटी असायचा तिथे कुपन मिळायचं मी सुद्धा तसं भेटलेलं आहे आणि हा देणारा आपण नसतो लक्षात घ्यायचा हा दिसत आहे ते देणारा तो असतो मी मोठेपणा बोलत नाही की हे मी सगळं वाटतोय करतोय मी मी काही नसत देणारा हे करून ठेवणारा तो असतो शंका नाही पण मुलांनी मुला खरोखर आज डॉक्टर इंजिनियर आर्किटेक्ट आज बरच म्हणजे मुलं ह्याच्यामध्ये भरपूर आणि ह्याला प्राधान्य देणं गरजेचं असत हेच आम्ही छोटस काम करत असतो आणि आदर्श मानव फाउंडेशन आमचं हे काम म्हणजे अन्यायाविरोध लढण्याचं खरं काम करत असतो त्यातून हा छोटा आणि आम्ही कार्यक्रम करतो काही गरज लोक असतात काही त्रास असतो बिल्डर असतो काही शासकीय होत असतो ते त्यांना न्याय मिळत नसतो म्हणून हे न्यायिक संस्था आदर्श मानवाधिकार ही आमची गरिबाला पोलीस स्टेशन असो शासकीय ऑफिस असो कुठेही असो तशी कार्यालय असो तिथे आमचं हे कार्यकर्ते उभे राहताना हे काम करून घेतात तर हे असे आमची जवळजवळ गेले बारा वर्ष हे आमचे पदाधिकारी सावध मॅडम सुद्धा आहेत आपल्या वकील मॅडम आहेत मोजद मॅडम यांना सुद्धा आताच ते हे मिळालं

एक वेळ अशी होती की पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन, स्टेशन मानवाधिकार ऐकलं की पहिलं त्यांना प्राधान्य देतात कसं विचारतात काय प्राधान्य काय हे आज आमचे धैर्य आहे ह्याच्यामध्ये बघा कोणी म्हणजे म्हणतो ना आपण काय तरी हे एनजीओ मध्ये हे काम करतात मग त्यांना एक रुपयाचा फायदा नसतो विषय पैसे काढून पुढे जायचं असतात पुढे काम करायचं असतं तर हे कार्य आम्ही हे रिव्ह्यू आमचं आम्हाला हे हे मिळालेलं आहे सर्टिफिकेट की जेणेकरून हे बदली बरेचसे जवळजवळ बारा तेरा वर्ष आम्ही करत आलो पण बरेचशा अडचणी येत असतात पण अडचणीला मार्ग आम्ही पुढे जात असतो

आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी या तोपर्यंत धन्यवाद